Eknath Patil Tatya police भरतीसाठी अत्यंत उपयुक्त पुस्तक परिपूर्ण मार्गदर्शक बदललेले नवीन पॅटर्ननुसार नुकतेच प्रकाशित झालेले आहे. त्याची 14वी आवृत्ती 2024-25साठी उपलब्ध झालेली आहे. पोलीस भरतीच्या 12 अतिसंभाव्य सर्व प्रश्नपत्रिकांचा सुद्धा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. या बुकमध्ये केंद्रीय अंतरिम अर्थसंकल्प 2024-25, भारतरत्न 2024, महाराष्ट्र भूषण 2023, पद्म पुरस्कार 2024, 69वे फिल्मफेअर 2024, राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार 2024, 69वे राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार, ICC क्रीडा पुरस्कार, पोलीस दलातील उच्चपदस्थांची यादी 2024, महाराष्ट्राचे नवे मंत्रिमंडळ या नवीन घटकांचा समावेश करण्यात आलेला आहे. पोलीस भरती व सर्व स्पर्धा परीक्षांच्या ऑनलाईन टेस्ट सिरीजसाठी QR code दिलेला आहे, तो स्कॅन करा किंवा प्ले स्टोअरवरून MPSC by Eknath Patil Tatya हे ॲप डाउनलोड करा. पोलीस भरतीचे बदलते स्वरूप लक्षात घेऊन या आवृत्तीत सामान्य अध्ययनाच्या 2000हून अधिक दर्जेदार प्रश्नांसह पोलीस दल, संगणक, इंटरनेट या घटकांवरील अतिसंभाव्य प्रश्न दिलेले आहेत. आता आपण या बुकमध्ये कोणकोणते घटक आहेत ते पाहूयात. महाराष्ट्रातील पोलीस प्रशासन, महाराष्ट्र व भारताचा इतिहास, समाजसुधारकांची माहिती, भूगोल, महाराष्ट्र भारत जग, महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांची माहिती, नागरिकशास्त्र, पंचायत राज, विज्ञान, अंकगणित व बुद्धिमापन, 12 संभाव्य आदर्श प्रश्नपत्रिका, चालू घडामोडी 2024-25 या सर्व घटकांचा समावेश या पुस्तकामध्ये केलेला आहे. तात्यांचे पुस्तक हे सर्वोत्तम पुस्तक आहे पोलीस भरतीसाठी. ते तुम्ही जवळील बुक स्टोअरवरून घेऊ शकता आणि ऑनलाईन घ्यायची असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ते बुक तुम्हाला घरपोच उपलब्ध होईल. व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.